नमस्कार, मी विकास शांताराम जाधव, मंचर नगरपंचायत दोन हजार पंचवीस ते सव्वीस सार्वत्रिक निवडणूक प्रभाग क्रमांक चार मधून नगरसेवक पदासाठी उमेदवार म्हणून उभा आहे. मी शिवसेना पक्षाकडनं अ, उभा असून माझं चिन्ह धनुष्यबाण आहे की मला तुम्ही सर्वांनी मतरूपी आशीर्वाद द्यावेत हीच विनंती. मी जे आजपर्यंत काम केलेलं आहे त्या कामाची पावती म्हणून सगळे मतदार माझ्या पाठीमागं उभे राहतील हा विश्वास मला आहे.
पुढच्या काळामध्ये तुम्ही क- कशा पद्धतीने काम करणार आहात, काय सांगाल?
मी लोक लोकभिमुख काम करणार आहे. लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या जाणून घेऊन त्याच्यावरती काय उपाय उपाययोजना करता येतील त्या पद्धतीने काम करणार आहे. मी मतदारांपर्यंत जातोय. मी माझ्या पक्षाची ध्येय धोरणं सांगतोय. मी आज नव्याने जी नगरपंचायत झालेली आहे, आज मंचरची नगरपंचायत जी आहे ती विकसनशील आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी विकास होणं बाकी आहे. त्यासाठी जी उपाययोजना करायच्या आहेत किंवा जी कामं करायची ती सगळी लोकांपर्यंत लोकांना सांगतोय, लोकांकडनं जाणून घेतोय की
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.